Hello, good morning. आज होतं chicken. chicken साधारण अर्धा किलो होतं आणि आज माझ्या मिस्टरांना थोडं बाहेर जायचं होतं फिरायला, तर त्यांना उशीर होत होता. त्यामुळे ही recipe एकदम झटपट आणि 10 मिनटात मी बनवून तुम्हाला दाखवते. सो chicken घेतलं होतं अर्धा किलोच्या आसपास आणि आज मला बनवायचा होता chicken तांबडा रस्सा. आणि सगळ्यात आधी मी काय केलं, बेसिंगच्याच पाण्याने 4-5 वेळेस छान असं chicken वॉश करून घेतलं आणि मग नंतर आपलं जे रेग्युलर आपण पितो साधं ते प्यायच्या पाण्याने त्याला 2 वेळेस वॉश केलं. कारण आहे ना, चिकनमध्ये खूप ब्लड असतं आणि ते कापताना व्यवस्थित कापलेलं असतं तर घाण राहिलेलीच असते, तर ती चांगली स्वच्छ करून घ्यायची. कारण ते छोटे छोटे जे हाड असताना चिकनचे छोटे छोटे राहतात ते खूप खायलाही वेगळेच लागतात आणि ते चांगलं नसतं ना, मग त्याच्यामुळे मी व्यवस्थित त्याला क्लीन करून घेते. सो छान असं मस्त क्लीन केल्यानंतर मी साधारण थोडं पाणी घेऊन चिकनमध्ये थोडं नमक आणि एक अर्धा फोड निंबूची टाकून घेते छान आणि मस्त तसंच त्याला मॅग्नेट व्हायला ठेवून देते. त्याला थोडा वेळ तसंच आपण पाण्यात राहू द्यायचं चिकनला, मिठाच्या आणि निंबूच्या पाण्यात, आणि मी ते बाजूला करून घेतलं. आणि नंतर मी घेतलं कांदे कापायला. सो चला आता कांदे वगैरे बारीक असे चिरून घेतले आणि मस्त त्याला तव्यावरतीच छान असे टाकून भाजून घेतले कांद्यांना. कांदे मी गॅसवरती पण भाजते, बट मला आज तांबडा रस्सा बनवायचा होता, सो मी गॅसवरती नाही भाजले, मी अशीच डायरेक्ट तव्यावरती भाजले. गॅसवरती पण छान चव लागते त्यांना भाजले की डायरेक्ट पूर्ण ठेवून द्यायचं, फक्त त्याला एक कट मारायचा बाजूने, बस झालंच, एवढंच राहतं. सो अशा प्रकारे मी मस्त कांदा उलटून पलटून छान भाजून घेतला आणि कांद्याचा कलर आहे ना आपल्याला ब्राऊन होतो ना तोपर्यंत, म्हणजे पूर्ण असं डार्क डार्क ब्राऊन होतो ना तोपर्यंत भाजायचं आहे त्यांना छान असं. जोवर कांदा भाजला जातो आहे तोपर्यंत मी इथं बारीक असं खोबरं किसून घेतलं. खोबऱ्याचं तुम्ही तुकडे पण टाकू शकता, बट कधी कधी ना पूर्णच तुकडे मिक्सरमध्ये फिरत नाही तर ते जाडसर राहून जातात आणि ते खायला विचित्र लागतात भाजीमध्ये. आणि असं जर केलं ना आपण छान असं बारीक करून जर टाकलं ना खोबरं तर त्याच्याने ना तर्री छान सुटते. सो असं तर मस्त असं मी बारीक करून घेतलं आणि बस जोपर्यंत आपले कांदे वगैरे छान असे ब्राऊन होत नाही तोपर्यंत कांद्यांना छान असं उलटपुलट करत राहायचं. त्यानंतर मी इकडे घेतलं आहे, जोपर्यंत आपले कांदे होत आहे तोपर्यंत मी कुकरमध्ये साधारण दोन पळ्या तेल घातलं आणि आधी मी लसूण घातला, थोडं जिरं घातलं, छान त्यांना परतून घेतलं लसूण आणि जिऱ्याला. आणि मग नंतर जे आपण chicken टाकलेलं होतं मिठात आणि निंबूच्या पाण्यात, त्याला छान वॉश करून काढून घेतलं त्या पाण्यातून, फक्त 2 मिनटं राहू द्यायचं होतं आणि मग ते मस्त याच्यात टाकून घेतलं. आणि याला मी सूप वगैरे करते मी थोडं, खुशीला पण सूप लागतं आणि असं शिट्टी दिली ना भाजी आपली पटक्यात होते.
सो मी मस्त सूप करून घेतलं, छान असं शिट्टी देऊन दिली. साधारण मी 3 ते 4 शिट्टी द्यायची, जास्त पण दिलं तर ते पूर्ण गळून जातं chicken. तर मी 3 शिट्टी देऊन दिली. जोपर्यंत chicken आपलं मस्त तिकडे शिजतं आहे, तिचं जोपर्यंत रस्सा सूप तयार होतं आहे तोपर्यंत मी इकडे खोबरं आणि खोबऱ्याच्यावर टाकलं मी जिरं. जिरं मी 2 चम्मच घेतले साधारण. तसं खोबरं आणि जिरं छान असं भाजून घेतलं तेही त्याच्यासोबत. आणि सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट तुम्हाला सांगायचं राहिलं, त्याच्यात धने घातले होते मी, जे मस्त तेव्हाच भाजले मी. जेव्हा खोबरं टाकलं ना त्याच्या आधी धने टाकले होते मी. सो तेही छान मस्त भाजून घेतले त्याच्यासोबत. आणि आपल्याला आहे ना लसूण, खोबरं, जिरं आणि धने हे चारही जे गोष्टी आहेत ना ते छान भाजून घ्यायचे आहे. जेव्हा कांदे ब्राऊन होऊन जातात ना भाजून त्यानंतर. सो मी त्याच्यात दंडी, जी आपले दंडे असतात ना कोथिंबीरच्या, त्याही घातल्या आणि कोथिंबीरचे पानंही घातले. दंडी घातली ना तर चव भन्नाट लागते एकदम, सॉरी भन्नाट लागते. तर असं मी दोघी तिघी वस्तू घेतल्या मस्त आणि ते छान असं मिक्सरमध्ये बारीक पिसून घेतलं. तुम्ही पाहिलंच किती बारीक आपल्याला पेस्ट करायची. थोडं पाणी घालत घालत छान अशी पेस्ट करून घेतली मी. त्यानंतर मी थोडं तेल घेतलं मी त्यानंतर कढईमध्ये आणि तेलात लगेच आपल्याला चटणी पावडर घेतलं होतं आणि गरम पावडर घेतलं होतं मी, गरम मसाला सॉरी, चटणी पावडर आणि गरम मसाला टाकला लगेच तेलात. आणि त्यात नंतर मी तांबडा रस्सा मसाला जो आणलेला होता कोल्हापूरचा तो घातला त्याच्यात. सो असं लगेच आपल्याला तेल टाकताना लगेच आपल्याला मसाले टाकायचे, जेणेकरून हे ना तर्री छान सुटते. आणि मग आपल्याला जी पेस्ट केलेली राहते घरची ती पेस्ट घालायची आहे. म्हणजे अशी ही जी मेथड असते ना, चटणी आधी टाकली तर त्याच्याने ना तर्री खूप छान दिसते भाजीला. तर मी खुशीसाठी साईडला सूप काढून घेतलं. जोपर्यंत आपले मसाले छान परतता तोपर्यंत मी बाकीचे उर्वरित कामं केले. मसाल्यांना छान होऊ द्यायचं आहे 15-20 मिनटं तरी छान त्यांचं पूर्ण पूर्ण असं म्हणजे तेल निघायला पाहिजे बाहेर मसाल्यांच्या, एवढी छान अशी ग्रेव्ही शिजू द्यायची आहे. जोपर्यंत ही मसाल्यांची ग्रेव्ही शिजली आहे तोपर्यंत मस्त नुसतं पीस पीस काढून घ्यायचे मला चिकनमधून आणि ते पीस काढून मी ह्या ग्रेव्हीमध्ये घातले, कारण मस्त अशी तर्री आली होती ग्रेव्हीला आणि तेल सुटेपर्यंतच ग्रेव्ही आपल्याला होऊ द्यायची, जास्त करपू पण द्यायची नाही आहे. सो झाली होती या स्टेजवरती. आणि इथं आहे ना तुम्ही साधारण नमक टाकूनच घ्यायचं जेव्हा पीस टाकतो ना आपण ग्रेव्हीमध्ये त्यावेळेस. पण मी विसरले होते तर मी लास्टला नमक टाकलं होतं जेव्हा माझं मी भाकरी करायला घेतल्या त्यावेळेस, तर मी आधी विसरले नमक टाकायचं. सो असो, त्यानंतर मी मस्त त्याच्यात जे सूप होतं आपलं, आपण उकडी काढलेली, ते सगळं सूप याच्यात घातलं, कारण तेच मेन आहे, सूपमध्येच सगळं होतं. तर मी मेन असं इथं सूप वगैरे घातलं. आणि जेव्हा आपण सूप बनवतो ना तर तेव्हा साधारण आपल्याला नॉर्मल पाणी घ्यायचं असतं. जेव्हा आपण ते सूप बनवायच्या वेळेस चिकनमध्ये पाणी सोडतो ते थोडं वॉर्म वॉटर घ्यायचं, कारण थंड पाणी जर टाकलं ना तर ते चिकनचे पीसेस आहे ना ते असे रबर टाईप होऊन जातं आणि खायला पण काही एवढी चव लागत नाही त्याची. आणि त्यानंतर मी मस्त एकच भाकर करायची होती मला यांच्यासाठी, सो मी खूप मोठी टाकली ती भाकर आणि पीठही तेवढंच उरलं होतं भाकरीचं. आणि आम्हाला चपात्या करायच्या होत्या आमच्यासाठी, यांनाच फक्त थोडी भाकर टाकली मी, त्यांना भाकरची चव आवडायला लागली म्हणून. आणि मी बोलली ना की मी मगाशी नमक टाकायचं विसरली होती, तर मी आता ते ॲड केलं. तर नमक वगैरे टाकून घेतलं, छान अशी भाकर करून घेतली. आणि यांना आहे ना जायला उशीर होत होता, सो हे परत परत ते भाजी बघायला येत होते की भाजीचा वाससुद्धा छान येतो आहे म्हणून ते मला भाजी बघायला येत होते परत परत. आणि त्यांनी भाजी बघून लगेच प्यायलाही घेतली ती, त्यांना असं प्यायला आवडते. सो असो, सो मी भाकर वगैरे टाकली छान मस्त, मोठीच टाकली, एकच टाकायची होती मला त्यांच्यासाठी, तो मोठीच टाकली. आणि माझी भाकर आज थोडी बऱ्यापैकी फुलली होती, <laughs> म्हणजे फुलतेच ती, बट आज थोडी बऱ्यापैकी फुलली होती हाताला चटके लावून. असं झालं होतं आजचं स्वयंपाक. आणि भाजी मस्त आपली बघा तर्री आली आहे, मस्त शिजली आहे. काही नाही, फक्त सोपी पद्धत आहे, 2-3 वस्तू लागता बस, काही नाही. तेवढं पिसायचं आणि टाकायचं, 5 मिनटाचं काम आहे. तर मला आधी खूप अवघड वाटायचं, बट आता आहे ना एवढं इझिली जातं ना मला की ती सवय झाली. आणि नंतर मस्त एका बाजूला मी भातही लावून दिला, मस्त पोळ्या वगैरे टाकून घेतल्या, भाकर पण माझी झालेली होती. आणि बाजूलाच मी पाणी गरम करायला ठेवलं, त्याच्यात तांदूळ वगैरे टाकून दिले वॉश करून. आणि भाताला आहे ना थोडं नमक आणि तेल घातलं की एवढे सुंदर लागतं ना भात, विचारूच नका, खूप छान लागतं. सो असा होता माझा आजचा बेत आणि अशी होती चिकनची भाजी. तुम्ही ट्राय करून बघा, सगळ्यात सोपी, जास्त काही मसाले घालायची गरज नाही. सो आम्ही चाललो आता जेवायला. Thank you for watching. आणि भाजी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.